हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत बाप्पाचे आवडते मोदक. हे मोदक बनवण्यासाठी ना आपण कुठल्याही प्रकारची खिशी घेतलेली आहे किंवा गव्हाचं पीठ, मैदा याचा कसलाही वापर न करता अगदी बघू शकता तुम्ही खुसखुशीत असे हे मोदक तयार झालेले आहेत आणि हे मोदक अगदी 6-7 दिवस सहज टिकतात. चला तर अधिक वेळ न दवडता रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. इथे मी एका भांड्यामध्ये जवळपास 1 कप इतका रवा घेतला आहे. रवा तुम्ही कुठलाही घेऊ शकता, जाड बारीक. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि यात जाणार आहे 1 चमचा इतकं साजूक तूप. आणि तूप घातल्यानंतर आपण हे मिश्रण छान थोडं थोडं पाणी करून मळून घेणार आहोत. हा रवा मळत असताना आपल्याला अधिक जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. अगदी थोडंसं पाणी घालून आपण हा रवा मळून घेणार आहोत. अधिक जास्त घट्टही नाही किंवा खूप जास्त पातळही न करता आपल्याला हा एकसंघ असा रवा मळून घ्यायचा आहे. आधी हे तूप रव्याला छान मिक्स करून घ्यायचं आणि इथे मी साधारण 2 ते 3 चमचेच पाणी घातलेलं आहे आणि तेवढ्या पाण्यात हे रवा अगदी छान मळला जातो आणि अशा प्रकारे आपला रवा मळून झालेला आहे. मला साधारण 3 ते 4 चमचे इतकंच पाणी लागलं आहे. अशा पद्धतीने हा आपला डो तयार झाला पाहिजे. खूप जास्त पातळ नाही किंवा खूप अधिक घट्टही नाही. हे पीठ आता आपण साधारण 7 ते 8 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया, कारण बाजूला ठेवल्यानंतर आपला रवा छान फुलून येईल. आता इथे मी साधारण अर्ध नारळ घेतलेला आहे, त्याचे छान अशा प्रकारे काप करून बारीक मिक्सरमधनं हे मिश्रण वाटून घेणार आहोत. आता एका कढईमध्ये आपण अर्धा चमचा इतकं साजूक तूप घालून घेणार आहोत आणि आपण वाटून घेतलेलं खोबरं किंवा ओलं नारळ यात घालून छान 1 ते 1.5 मिनटं आपल्याला नारळ हे परतवून घ्यायचं आहे. नारळ आपल्याला छान मंद आचेवरती 1-1.5 मिनटं इतकं परतवून घ्यायचं आहे. नारळ परतवल्यानंतर आपलं जे सारण आहे किंवा आपले जे मोदक आहे ते 6-7 दिवस अगदी सहज टिकतात. 1-1.5 मिनटं हे ओलं नारळ परतवल्यानंतर आपण यात आपल्या आवडीनुसार गूळ घालून घ्यायचा आहे. मी इथे अर्धा कप इतका गूळ घातला आहे. हे खोबरं जे आहे, जे नारळ जे आहे ते 1 कप इतकं नारळ आहे, त्याला अर्धा कप इतका गूळ घातलेला आहे. 1 कपाला जवळपास थोडं अधिक नारळ असेल. अर्धा चमचा वेलची पावडर आणि पाव चमचा इतकं जायफळ आपण यात किसून घालणार आहोत. आता हे मिश्रण छान परतवून घेणार आहोत. इथे तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यात खसखस घालू शकता किंवा तीळही घालू शकता. मी यात सफेद तीळ घातलेले आहेत. सफेद तिळानेही आपले मोदक फार छान लागतात आणि विशेष म्हणजे सफेद तीळ घातलेले हे मोदक गणेश जयंतीला आवर्जून केले जातात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यात ड्रायफ्रूटही बारीक करून घालू शकतात. रवा छान भिजला आहे. आता आपण याची पारी लाटून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही छोटे छोटे गोळे करून याची पारी लाटून घ्यायची आहे. अगदी खूप जास्त दाब न देता हलक्या हाताने हा रवा मळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि साधारण छोट्या छोट्या आकारामध्ये, छोट्या मोठ्या आकारामध्ये, तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हे मोदक बनवून घेऊ शकतात. हलक्या हाताने ही पारी लाटल्यानंतर अशा प्रकारे आपण त्यात सारण भरून घेणार आहोत. आणि हे सारण व्यवस्थित भरल्यानंतर आपल्याला याच्या कळ्या पाडायच्या आहे. या मोदकाच्या कळ्या पाडणं अगदी सोपं आहे. आपल्याला काहीही करायचं नाही आहे. अगदी याच्या फक्त घडीवर घडी धरून हा मोदक छान प्रकारे उचलून घ्यायचा आहे आणि हा मोदक अगदी कळीदार असा तयार होतो. कुठल्याही प्रकारचं आपल्याला यासाठी कष्ट घ्यावे लागत नाही. अगदी घडीवर घडी ठेवल्यानंतर सुंदर कळ्या पडतात ह्या मोदकाला. तुम्ही बघू शकता इतक्या छान कळ्या पडलेल्या आहे. काहीही मेहनत न घेता अगदी सुंदर अशा कळ्या पडतात याला आणि अगदी सोपे असे हे मोदक आहे आणि त्याचबरोबर अधिक काळ टिकणारे आणि अगदी खुसखुशीत होतात हे मोदक. नक्की हे मोदक एकदा ट्राय करा. तुम्ही अशा पद्धतीनेही याच्या कळ्या पाडू शकता किंवा कळ्या पाडण्याची अजून एक पद्धत आहे या मोदकांची, ती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. अशा पद्धतीने पारी थोडीशी आधी बोटाने आपण छान चपटी करून घेणार आहोत, अंगठ्याने छान दाबून घेणार आहोत. त्यानंतर आपण हलक्या हाताने पुन्हा ही जी पारी आहे ती छान लाटून घेणार आहोत. सगळ्या बाजूनी अगदी एकसारखी ही पारी झाली पाहिजे. आता अशा पद्धतीने सारण भरून अगदी सगळीकडनं फक्त ही पारी गोळा करून घ्यायची आहे आणि त्याला टोक काढायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीनेही अशा छान कळ्या पडतात ह्या मोदकाला. अगदी सोपी अशी ही पद्धत आहे. तुम्ही त्या किंवा ह्या दोन्हीही प्रकारे हे मोदक बनवू शकता. सगळे मोदक आपले बनवून झाले आहे. आता छान तळून घेऊया. हे मोदक अगदी कळीदार होतात. तुम्ही बघू शकता अगदी छान कळ्या पडतात ह्या मोदकांना. अगदी सोपे आणि साधे, कुठल्याही प्रकारची खिशी घ्यायची आवश्यकता नाही किंवा कळी पाडताना कुठल्याही प्रकारचं प्रेशर न घेता अगदी सहज अशा कळ्या पडतात ह्या मोदकाला. सोपे, साधे आणि झटपट, त्याचबरोबर अधिक काळ टिकणारे असे हे मोदक आहे. एकदा गणपतीमध्ये हे मोदक नक्की करून बघा आणि तुम्हाला ही मोदकाची रेसिपी कशी वाटली आहे हे मला कमेंट करून जरूर कळवा आणि तुम्ही बनवल्यानंतर मला कसे झाले आहेत मोदक हेही कळवायला विसरू नका. मध्यम आचेवरती अगदी 3 ते 4 मिनटं हे मोदक तळल्यानंतर छान हलकासा सोनेरी रंग झाला की आपले मोदक तयार झाले आहेत. हे छान असे हे मोदक आपले तळून तयार आहेत. आपले मोदक बाप्पाला देण्यासाठी रेडी झाले आहेत. यात मी वेगवेगळ्या आकाराचे हे मोदक बनवले आहे, मोठे, छोटे, अगदी छोटा असाही. मुलांना असे वेगवेगळ्या आकाराचे मोदक अधिक प्रिय असतात. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family and subscribe the channel. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चटपटीत, चमचमीत आणि पौष्टिक तसेच पारंपरिक व्हिडिओंसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.